काल दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी विनोद गेंदू, वयवर्ष चौतीस, राहणार कोथरूड, पुणे हा युवक वीर धरणामध्ये बुडाल्याची माहिती शिरवळ पोलिसांना प्राप्त झाली होती. आज सकाळपासून महाबळेश्वर ट्रेकर्स रेस्क्यू टीम व खंडाळा रेस्क्यू टीम यांच्या विद्यमाने सदर युवकाचा वीर धरणामध्ये शोध घेण्यात आला. अथक परिश्रमानंतर रेस्क्यू टीमला सदर युवकाचा मृतदेह आढ शोधण्यात यश मिळाले. मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आला असून शिरवळ पोलीस अधिक तपास करीत आहेत.
करूनच दिला. करूनच घेऊन.